ये हा पाय मारून दाखव, पाय मारून. ऐ मंकू, मी शूट करायलोय, तुझ्या आई कॅमेरा घेऊ नकोस. ऍक्च्युली आत्ता खऱ्या व्लॉगला सुरुवात झाल्या दिसला, कारण आम्ही ट्रेननं चाललोय चेन्नईला आणि आयुष्यात पहिल्यांदा मी ट्रेननं स्वतःहून चाललोय.
दिसलं.
मला लिटरली काही नॉलेज नाही काय ट्रेन प्रवासाचा. वीर मित्र बनवायला गेला इथं बारके पोरं दिसल्यामुळे. जा की जा की जा की जा की जा की जा. हाय कर, हाय बाय कर, बाय कर वीर, बाय कर की. चांगला इडली नाही हा, म्हणजे काम चालाव आहे ना.
हम्म.
नेहाच्या ऑफिसनं जे ट्रेनिंग जरी चेन्नईला ठेवलं असलं की नाही तरी राहायची सोय एकदम चांगली केल्या. वीर कुठं असेल? बाथरूम मध्ये तर वीर नाहीये. गरीब.
मला म्हणते चल तू पहिलं पहिलं.
ट्रॅव्हल करून कंटाळलोय, त्यामुळं की नाही आम्ही आज हॉटेलमध्येच वेळ घालवणार आहे. त्यामुळे वीरला मी स्विमिंग पूलजवळ घेऊन आलोय. काय जरा म्हणलं मस्तपैकी फक्त पाय सोडून बसणार तिथं आता. वीरसाठी आत्ता की नाही बाहेरनं खायला मागवलं, कारण की अजून इथं बुफे चालू व्हायचा आहे. चला रूममध्ये, चला चला रूममध्ये, चला रूममध्ये. वीरू बाय कर त्यांना. वीरू <laughs> ये आई येते बा आता, आई येते. हाक मार की आईला.
खाऊ घेऊन आलो. हे बघ खाऊ.
हम्म.
वीर मला कॉपी करायला काय, म्हणजे मी जे असं व्लॉग करतोय की नाही तो पण सेम आत्ता करायला.
मी खाऊ खातोय.
हम्म.
हे वीरू, तू मोठा झालास की नाही की तुला जेव्हा असं पूर्ण भारत फिरायला पाठवून घेईन तुला मी, नाही तुझं तू जाशील बाईकवरनं वगैरे, तेव्हा सगळं शूटिंग करायचं काय,
असं ब्लॉग करणार का?
व्लॉग करायचा. म्हणजे मम्मा बाबा आणि मम्माला की नाही घरी बघून बसता येते तू काय काय केलंस, कसं फिरला. चालते, ओके.
असं शूट करणार का सगळं?
शूट करणार सगळं, व्लॉग करणार, प्लीज प्लीज बाब.
करतो म्हणून सांग. बाबांना सांग, करतो करतो.
हे बघ.
आत्ता पण करायला म्हणा मग.
होय, बाय बाय. सो नेहा सकाळी आठ वाजताच गेला काय ट्रेनिंगला, आणि वीरला सकाळी उठल्या उठल्या आई जवळ लागते कंपल्सरी. त्यामुळे नेहाने की नाही वीरसाठी एक भारी व्हिडिओ केला काय, तो तुम्ही बघा काय. आणि तो व्हिडिओ बघितल्यामुळे शांत बसलाय माझ्याजवळ आत्ता. बघा,
वीरू, गुड मॉर्निंग. आई ऑफिसला चालली आता. आपण संध्याकाळी आल्यावर फिरायला जाऊया काय मस्त मस्त. तू छान छान खाऊ खा, बाबांच्या बरोबर मज्जा कर. मी लगेच येते. Okay, bye bye.
दोघं पण ऑल सेट आहे आम्ही. चेन्नईमधला पहिला दिवस, पहिला स्पॉट करायला. आता पहिला मी ब्रेकफास्ट करतो. आजपासनं तीन दिवस वीरला आंघोळ खायला मीच घालणार आहे आणि सुरुवात झाल्या मस्त. त्याला की नाही बेसिनमध्ये बसून आंघोळ घातल्या आणि आता ब्रेकफास्ट झाला की मग मी फिरायला जाणार आहे. बाय.
सो हे आहे चेटपॉट इको पार्क. हे असं तळं आहे, तुम्ही इथं निवांत वॉक घेऊ शकताय. त्याच्यानंतर बोटिंग आहे, इथं इथं ॲक्वेरियम आहे इथं पुढं. आणखी इथं दुपारनंतर मॅजिक शो वगैरे असतात. आणि शिवाय की नाही लास्ट म्हणजे चिल्ड्रन्ससाठी पुढं पार्क आहे, तिकडं आता वीरला घेऊन जातो. सो चेन्नईमध्ये किती उकडते हे वेगळं सांगायला नको, मागच्या पण मी तुम्हाला सांगितले लई म्हणजे लई इथं उकडते, लई गरम आहे. आणि अशा चेन्नईमध्ये की नाही हे इको पार्क की नाही खरोखर एकदम शांत वाटते, निवांत. आम्ही तर आलोय आता बारा नंतर आलोय अक्षरशः. ऊन तर लई आहे, पण इथं आत की नाही इतकं छान गारवा आहे की नाही, असे इको पार्क की नाही खरोखर की नाही अजून झाले पाहिजे. हे समोर दिसत आहेत ना, ह्या रिसॉर्ट रूम आहेत, इथं ए सी रूमसुद्धा आहेत आणि तुम्ही तर राहू शकता. हे मला आवडलं कारण की हे पार्क आहे आणि इथं तुम्ही निवांत राहू शकताय फॅमिलीसोबत. लहान मुलांसाठी किती भारी गोष्ट आहे. आणि शिवाय हे की नाही मला एक गोष्ट आवडली, हे माशाच्या आकारामध्ये त्यांनी की नाही वायरिंगचे बॉक्स केले बघ, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींकडे किती लक्ष दिले, त्यामुळे भारी वाटतं. सो आता आम्ही बोटिंगला चाललोय, इथून एक राऊंड मारणार मस्त आणि त्यांनी आमच्या सोबत येणार आहे, त्यामुळे आम्हाला पेंडल मारला त्रास होणार नाही. हे सुरेश दादा आमच्या सोबत आले आहेत, कारण त्यांना लक्षात आलं की मी एकटा आहे वीर सोबत, सो फेड पेंडलिंग करायला एकट्याला जमणार नाही. <laughs> बाळ जरा घाबरून बसले. ए वीरू हो की आता आपल्याला बदक दिसते बघ, बदक बदक दिसतात बघा वीरू. आता मला जेन्युनली हे चेटपॉट पार्क खूप आवडले, कारण इथं बघा आम्हाला पेडल मारला आणलेली, हे समोर तुम्हाला डक्स दिसतात बघा, मध्ये असं झाड आहे आणि निवांत इथं डक्स आहेत. कसलं भारी आहे राव, एक नंबर, पैसे वसूल. खुश काय दिसले डक तुला? आता एकदम स्माईल आली, नाही तर की नाही. अरे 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 जंगल जंगल वीरू जंगल. हो वीरू कसले भारी आहेत. बाय डक्की, वीरू बाय कर डक्की ना, बाय कर.
विशाल जातो आम्ही.
फिशीकडे जातो आम्ही. <laughs> हा
बाबा आता तुला सांगू
संपला. आणि इकडं आणि इकडं आणि इकडं.
हा ना.
इथे एक लय भारी गोष्ट आहे जी आपण आपल्या रंकाळ्यात पण चालू करू शकतोय, की इथे त्यांनी की नाही तासावरती पैसे घेतात आणि तुम्हाला फिशिंग रॉड देतात आणि जे ट्रॅप वगैरे पण देतात, म्हणजे मासे पकडायचे तुम्हाला सगळे इक्विपमेंट देतात. आणि ते काय प्रकार आहे कॅच अँड रिलीज, म्हणजे तुम्ही फिश पकडायचे आणि इथं सोडून द्यायचे असं आहे. आणि त्यांनी शिकवणार तुम्हाला, तुम्हाला स्वतः काय करायचं नाही. हे आपल्या इथं रंकाळ्याला चालू करू शकतोय. आणि इथं जे की नाही फिश आहेत की नाही, तुम्ही असं तळ्याच्या शेजारी असे तळ्याच्या काठाला आलेले असतात, म्हणजे दिसतात तुम्हाला चालताना, म्हणजे एवढं भारी आहे इथं. बोलो दे, टाक टाक खाली, टाक खाली, टाक खाली. हां खाते का बघ, खाल्लं खाल्लं की नाही, खाल्लं की नाही? बोलो बाकीच्या बाकीच्या म्यावला बोलो.
या या या
सो मला चेटपेट इको पार्क खूप आवडलं, कारण की इने वेल मेंटेन्ड आहे, छान आहे एकदम मस्त, आणि फॅमिली आणि लहान मुलांसाठी नी खरंच चांगलं आहे काय. म्हणजे आम्ही दोघांनी तर भरपूर एन्जॉय केलं. चला जाऊया बस. बर, हे आता दुसरे रिक्षावाले आहेत ज्यांनी मला म्हणले की तू, मला आणि वीरला बघून म्हणले की तुम्ही राजस्थानवरनं आलाय का. सकाळपासून दुसऱ्यांदा घडले. म्हणजे मी तसा दिसतोय का मला माहीत नाही, पण काय माहीत सगळे असेच म्हणतात. इवन मला आठवते कॉलेजला असताना सुद्धा की नाही सगळ्या मुलींना मी की नाही सिंधी मारवाडी वाटायचो, म्हणजे दिस दिसण्यावरनं तरी. इथल्या वॉचमन मामांवर निवांत खेळत बसलात. आता चार दिवसासाठी राहायला आलोय ना, त्यामुळे त्याची ओळख झाला सगळ्यांबरोबर. निवांत सगळ्यांबरोबर खेळत बसतोय आता एकटंच. बारा तासानंतर आईला बघणार आहे काय, त्यामुळे लपून बसला काय भाव करायला. थांब आई येते, थांब. दार उघड बघूया. लपून लपून बस, लपून बस, जा वीरू.
मी ऑफिसला गेलेले, कुठं गेलेली? घाबरले की आई.
वीर एक वर्षाचा फक्त होता की नाही, त्याच वेळी मी त्याला की नाही पाण्यामध्ये बुडवलेलं. बुडवलेलं म्हणजे पाण्यात खाली नेऊन परत जरासं वर आणलेलं. तो जरा घाबरला, त्याची जरा आता पूर्ण भीती मला मोडायची आहे. आणि ते चांगला विषय काय तुम्हाला सांगतो काय, आता हे आहे ना इथं तुम्हाला हे दिसते की नाही, स्टेप आहे, त्यामुळे मी वीरला इथनं वॉक पण करू शकतोय. आणि तशी बऱ्यापैकी त्याची आता भीती कमी झालेली मला दिसायला. हां चाली चाली करा, येऊ नको, थांब थांब, येऊ नको, <laughs> थांब तिथंच थांब, तिथंच थांब. थांब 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 थांब. One of the best days of my life आहे, कारण वीर ऑलमोस्ट पोहायला शिकलाय. लहान मुलं तुम्हाला कॉपी करत असतात म्हणतात की नाही, तर मी पाय मारतेलं बघून मला स्वतःहून म्हणला काय मी पाय मारणार, आणि तो मला एक्झॅक्ट कॉपी करून की नाही ऑलमोस्ट शिकलाय तो. आणि सगळ्यात मोठा घर म्हणजे काय ते वरनं जम्प करणार म्हणतोय. बघा मज्जा बघा. हे हे बघ, हे बघ, नाटकं पाहिली, स्वतः पोहायचं स्वतः. खरोखर नेहा पाहिजे होती, नेहा तू लई मिस केले आणि तुझं पोरगं ऑलमोस्ट पोहायला शिकले. बाय कर सगळ्यांना.
बाय.
नेहा वीर कुठं आहे? वीर कुठं असेल? कुठं आहे वीर? इथं बाहेर गेलाय का तो? बाहेर गेलाय का? भाऊ बाळ या एवढ्या अंधारात की नाही मी आता मोठे पण लपणार नाही. तू काय
बंद बंद कर ना, बंद.
हा बंद केलं केलं. नेहा तुझं पोरग की नाही लई शू खरोखर शूरवीर आहे.